राही सीड्समध्ये आपलं स्वागत आहे. मी नितीन शिरसाट. आपण देवळा तालुक्यात आलो आहे. इथले हे प्रगतील शेतकरी आहेत. त्यांनी आपले राही सीड्स बियाणं फुरसुंगी प्लस हे वाण वापरले. तर आज त्यांची एक छोटीशी मुलाखत घेऊया. दादा, आपला परिचय सांगा.
साहेबराव निंबा बोरकर, तालुका देवळा,
जिल्हा?
जिल्हा नाशिक.
जिल्हा नाशिक. दादा, आता ही व्हरायटीला किती दिवस पूर्ण झाले आपले?
3 महिने झाले.
3 महिने झाले. 3 महिन्यानंतर तुम्हाला साईज, कलर कसा वाटला तुम्हाला आतापर्यंत?
छान आहे 3 महिन्याच्या मनामागं.
3 महिन्याच्या मानाने तुम्ही आपण बघू शकतो, म्हणजे त्याची पत्ती, त्याची मान, म्हणजे आपण म्हणतो ना जांगडं म्हणतो आपल्याकडे गावठी भाषेमध्ये, अजून जांगडं सुद्धा अजून पूर्ण कडक आहे.
मान मान
कारण जेव्हा पूर्ण दिवस भरतील तेव्हा पूर्ण रस उतरून खाली परत साईज जमवल.
रसायन उतरल.
तुम्ही मुळवा पण बघू शकतो आपण, कांद्याचा मुळवा. आणि ही 3 महिन्याची आतापर्यंत साईज झालेली, कलर, साईज. तुमचं नियोजन कसं होतं दादा? म्हणजे कांदा लागवडीपासून नियोजन कसं पहिले, म्हणजे लागवडी आधी काही खत, शेणखत टाकलं होतं, त्याच्यानंतर मग तुम्ही स्प्रे वगैरे खाद्याचा डोस कसे टाकले?
लागवडीला शेणखत वापरेल होतं. हो हो, एक स्प्रे झाला 8-21 काही 14-35 एकाच टायमाला टाकले.
एक टायमाला टाकल्यानंतर मग रेग्युलर पाणी भरणं चालू होतं.
हो, पाणी भरणं चालू.
मग आता परत तुमचं काय नियोजन आहे, म्हणजे खत कधी टाकायचं?
24-24 टाकायचं विचार आहे.
24-24 तरी अजून तरी महिना घेईल आणि दोन पाणी बसतील असा अंदाज आहे अजून तरी, कारण मला खूप कोवळा वाटतोय 3 महिन्याच्या मानाने.
हो, महिना. हो,
पण चांगली साईज जमली, जांगडं पण छान जमलेलं आहे.
अजून
तर प्रत्यक्षात आपण शेतामध्ये पण बघू शकतो 3 महिन्याच्या मानाने. आणि जमीन बी आपली म्हणजे डोंगराळ जमीन आहे, भुरकट जमीन आहे, तर जमिनीच्या मानाला पण माल चांगल्यापैकी झालेला आहे. तुम्हाला काय वाटतं, म्हणजे राही सीड्स बियाणं हे कसं?
एकच नंबर आहे.
बियाणं छान आहे.
हो, बियाण्याबद्दल काहीच टेन्शन नाही.
आणि तुम्ही किती बियाणं किती किलो घेतलं होतं?
बियाणं हे मी 2 किलो घेतलं होतं.
2 किलोमध्ये किती लागवड झाली आपली तरी?
जवळजवळ 1.5-2 बिघे झाले.
1.5-2 बिघं म्हणजे एकर, 1.5 एकर.
1.5 एकर.
1.5 एकरचं माना म्हणजे त्यांचे 2 किलोमध्ये लागवड झालेली आहे. हे वरचं क्षेत्र आहे आणि खाली पण त्यांचं असं लागवड झालेलं क्षेत्र आहे. तर पत्ती वगैरे पण अजून छान आहे बुवा. तुम्ही म्हणता की एकच स्प्रे झालेला आहे, तरी अजून पत्ती वगैरे असं काय म्हणतो आपण, काही रोगला जास्त बळी नाही पडलेला आहे, करपा नाही आहे,
बळी नाही पडत, करपा वगैरे नाही ना. रोगप्रतिकार शक्ती आहे त्याच्यात.
रोगप्रतिकारशक्ती चांगली आहे.
हम्म.
आपण पत्ती बी आहे, पण तुम्ही बघू शकतो पत्ती रब पत्ती, जाड पत्तीमध्ये. धन्यवाद.
1990 पासून कार्यरत असलेले जाधव टेलर्स फार्म प्रस्तुत राही नॅचरल सीड्स, कांदा बियाणे क्षेत्रातील विश्वासाचे नाव.